काचेचा पूल आहे, ही काच आहे ना, काचेवरती आम्ही आहो.
हा
चालतो, मजा वाटते, थोडी भीती बी वाटते, मजा बी.
बघू शकता मम्मी पप्पा कुठे पोचला. टाटा कर. बघू शकता सूर्य फायनली उगवलेला आहे ना. पब्लिक बघू शकता तुम्ही. हॅलो गाईज, तर आमचा दिवस आहे पाचवा. आता आम्ही कन्याकुमारीला पोचलो काल. तर आता आम्ही सूर्य उगवते ते बघायला चाललोय. पाच वाजलं ना आता, तर सूर्य उगवते ते बघायला चाललोय. तर तुम्ही रिक्षा बघा किती भरले मांग, बघा किती रिक्षा भरली.
बाय बाय कर.
तर चला तुम्हाला दाखवते सूर्य कसा उगवते. तर गाईज आता आम्ही इथे बघा कन्याकुमारी ना, तो ब्रिज आता नवीन बनलाय तो.
अरे नाही चाहिए.
तर आता आम्ही सूर्य बघायला बसलेलो आहे. स्वप्नाली दोन शब्द बोल काहीतरी.
नाही बाबा, माझी कॅपॅसिटी नाही मग हो शब्द बोलू.
भूमाला चष्मावाल्याने हैराण करून ठेवलं. जरा भूमाची मुलाखत घे दोन मिनिटं.
ये नाही
बुम्मा आता सूर्य उगवल मग काय करशील?
मुलाखत घेऊ नको, आधी कपडे घेऊला म्हणजे बाई पन्नास रुपयाचा चष्मा, मी शंभर रुपयाचा चष्मा घेतला.
काय
ए ब आई
गाय तर सगळ्या बिनांग दवले आले नाही तर
पारोशा एकदम पारोशा.
कोण उठत नव्हता रे सकाळ सकाळ. बघू आता तुम्हाला दाखवेल असते असते सूर्य उगवताना. आणि ते आपली कन्याकुमारी.
आई पोरींमध्ये एवढा टॅलेंट आहे, ते गावात नसतं तर आठ वाजले तरी उठल्या नसता.
मी पण मेल्यावर असं काहीतरी नक्षीन ठेवून जाईल.
हा, चार वाजता तरी उठल्यात, साडेतीन वाजता तरी उठल्यात त्या.
तर आलो आलो उजेड होत चाललेला आहे, बघू शकता इकडे उगवणार आहे सूर्य. थोडा थोडा उजेड होत चाललाय. तर आपली पब्लिक बघू शकता तुम्ही काहीच.
हिला दाखव, मला काय दाखवतं घरी घरी.
पब्लिक बघा काही, आपली पब्लिक आहे ऐका ना. तर आलं आलो उजेड होत चाललाय तिथं उगवल सूर्य. हे जानूची ना बुमाची नुसती नाटकात चालली.
ही घे, तिला घे, मला काय घेते घरी घरी कपडे मध्ये हिला बी घे. आई सगळ्या बारूश आहे तिथे.
बुमाची लिस्टिप बघा तुम्ही.
नाही कन्याकुमारी हे चालेल चालेल तर काय झालं? मग कुठले लिपस्टिक शेड सांग. बब्याचा शेड.
<laughs>
बब्या किती लिपस्टिक करून आणले.
गाय उजेड होत चाललेला आहे पण सूर्य काय दिसेल ना. आता दिसेल सूर्य.
आडवा लावायचा
पब्लिक बघू शकता तुम्ही किती आहे इथं.
आपण काय लोक
पब्लिक बघा काय पब्लिक.
माझा जीना आराम केलाय मागच्या लोकांनी.
इथं जीवन तिथं नालावर आणले.
मान बिलकुल हलवायला नाही ना, ना आलिंग ना टुलिंग,
ओनली गाटा फिलिंग.
ओनली गाटा फिलिंग.
तर काय आता बघू शकता माझे मांग सूर्य उगवल.
माझे माग मी सूर्यदेवाच्या आधी आहे, माझे माग सूर्यदेव आहे.
गाईस तो बघा आलो आलो निघला बाहेर. पब्लिक बघा पब्लिक.
कसं नेमकं किती वाजलं बघ. वाजलं किती बघ, काय टायमिंग आहे, टायमिंग समजेल बघा. बघ कसा ते बघ कसा.
गाईस बघा असा निघतो सूर्य. प्रीती व्हिडिओ करतो ना. बघू शकता सूर्य फायनली उगवलेला आहे ना. पब्लिक बघू शकता तुम्ही.
तर गाईज आता आम्ही मच्छी आणले आज जेवायला.
सुरमई आहे ना चोर बोंबील येईल. आज आम्ही कन्याकुमारीला आहो गाईच. आज आम्ही कन्याकुमारीला आहो. मच्छी आणले सकाळी. तुम्ही सूर्य उगवताना बघला. अजून काही मंदिरान ते फिरू ना मग केरलाला जाऊ. चला बघत राहा पुढं पुढं. तर आम्ही फायनली निघालो दर्शनाला. होय बोटीन बसशील का नाही?
हो.
<laughs> गाय तिला बोटीची एलर्जी आहे. तर मला आता भीती वाटते, हिला बोटीची एलर्जी आहे. चाललो आम्ही दर्शन करायला. हे बघा रिक्षा भरल्या ना आपल्या. काय मावशी काय आलो आपण
दर्शनाला, कन्याकुमारी
चला बोटीन.
नाही फिरायला.
फिरायला, एन्जॉय करायला असतात.
<laughs> तर चला गाईज, चला फटाफट रिक्षा भरल्या आपल्या. ही एक रिक्षा भरली. टाटा करा रे. चला चला. आता आम्ही पोचलेलो कन्याकुमारी मंदिरात. हे बोलतात कॅमेरा अलर्ट नाही ना.
कुछ भी अलाउड नहीं, मैं फोन भी अंदर अलाउड नहीं. बोर्ड देखो, वो देखने के पकड़ के वापस नहीं मिलेगा.
ओके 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 रखता हो.
बोर्ड देखो.
मोबाईल अलाउड नाही पण मी लपून लपून काढलाय. इथं बघा मोबाईल अलाउड नाही, तो बोलते जप्त करते ना फोन. हाय ताई. तर इथं लाईन लागलेली आवरी. हे मंदिर आहे. आमचा फायनली दर्शन झालेलं आहे कन्याकुमारीचा. आता आम्ही चाललो बोटिंग करायला. समुद्रात चाललो आम्ही. तर तुम्ही बघत राहा पुढं पुढं.
बोटिंग लोक बोटीन बोटीमध्ये फिरायला बघू चला जरा कशी मजा आहे, कशी काय आहे बघूया जरा, कसा वाटतंय कसा नाही.
काय बोलता? हम्म चला मग जाऊ चला. हा तो ब्रिज बनलाय नवीन, तो बी बघू आपण.
तिकडं पण बघूचा, सर्व बघायचं आहे.
चष्मा घाला ना.
गे माझी बहीण बघ चष्मा घाल.
गे रवीना का
रवींद्र मावशी पोरांना घेवायला कोणता आहे?
ए, चष्मा घाल.
निर्वी हाय हाय. तर चला गाईज, हे बघा मंदिरचा बाहेरचा. तर चला गाईज, पुढे भेटू आता बोटिंगला. आता बघा गौरी गर्दी आहे बोटिंगला. नमीना मावशी, पप्पा मा, ही बघ कीर्ती, कीर्ती नाही सॉरी युक्ती, युक्ती वडी नेतो तू, वडी नेत.
युक्ती युक्ती चष्मा लाव, चष्मा लाव,
अरे गाय जो बघा आमचा डान्सर
चष्मा घाल, चष्मा घाल.
आमच्या टमाला बी लिहू.
बुद्धा टमा.
टमाला का टमाटर, चष्मा काय चष्मा
गाईज तर आपले पब्लिक सगळे आलेले आहे बोर्डिंग जावाला.
लवकर
नाही जागूताई बिगुताई सगळं सगळं
एक आहे मी नाही साहिल किती जाएगा.
काय आला त्यांना.
आम्हाला यांची भाषा समजत नाही. येड्यासारखं काय नका बाता करतात.
गाईज बघा आपली पब्लिक चाललो आम्ही बोटिंगला. नाही तर मी भांडणं केली त्यांच्याशी. बघा गर्दी, बघा गौरी गर्दी. जानू मामा मी का बोलते, तू तुझ्या बायकोचा फोटो काढता काढता मी कजा केली.
हाय गाईज, आम्ही चाललो मोठे फिरायला. हाय हाय गाईज, आता आम्ही चाललो बोटीमध्ये.
लाईन चालू आहे पक्की. बघा आम्ही इकडे चाललो आता. ही कन्याकुमारी आहे, या ब्रिजवर चाललो आम्ही. आमची बोट आलेली आहे. रवी नाही मीना मावशी बघू शकतो आम्ही. मीना मावशी पब्लिक बघा आपली पब्लिक. बाबा की welcome, बुवा की गणपती बाप्पा. चला आता काय आम्ही बसलेलो आहोत राईडला. बघू शकता गौरी पब्लिक. आजही भित्री बघा. आम्ही बघा बोटीन बसलेलो. ही कोट फॅमिली पिया मावशीची, गौरव. आमची पब्लिक दाखवते तुम्हाला. चलो चलो साई. ए ऐका ना रे, ए ऐका ना. ए मम्मी, मम्मीची सेल्फी चालली.
एवढे लोक भेटतात, आम्ही कोलेत, आम्हाला सवय आहे बोटीत बसायची, त्याच्यामुळे आम्हाला भीती वाटत नाही.
हम्म
बाकीच्या लोकांना भीती वाटते. बघायचं असेल तर ते बघू शकते.
हे बघा
आम्हाला पवता पण येतं, पण तरी आम्ही हे घातलंय का त्यांचं हे आहे ना, असं घालायलाच पाहिजे म्हणून घातलं.
धरून बसले ना एकमेकाला. हा रिवाज आहे त्यांचा तो. हा
हा तर घातलं नसतं, आम्हाला पवता वगैरे येतो.
तर बघा आता या ब्रिजवर जाऊ आपण. गणपत बाप्पा जरा पापल्ली भित्री भित्री. मम्मी कसं वाटतंय? स्वप्नाली, निकाताई, ताई कसं वाटतंय?
एकदम
निकाताई कसं वाटतंय? गायच पोहोचलेलो होतो आम्ही. वा, स्वामी विवेकानंद मंदिर. चला आता वरती जाऊन तुम्हाला दाखवते पूर्ण स्वामी विवेकानंद मंदिर.
हे काय आहे?
बघा जमुना यमुना. काय आम्हाला माहिती नाही, मी तिथे जमुना यमुना मी बोललो म्हणून. बाबा काय आहे ते? हे बघा मंदिर गाईज स्वामी विवेकानंदाचा. न ती कन्याकुमारी नाही बन्नू कुमारी. व्ह्यू बघू शकता तुम्ही. बघा आता या ब्रिज वर जाऊ आम्ही. ही कन्याकुमारी व्ह्यू बघा, व्ह्यू गाईज खतरनाक. समुद्राच्या मध्ये ना आम्ही पुरा. हे बघा शेंडी. आता आमचा फोटोशूट झाला. होय होय, कसं वाटतं तुला व्ह्यू? चला गाईज बघा द्वारामध्ये जाऊ. फायनली ब्रिज वरती आलो. इथं बघा. हय हय चाल ना.
राम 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 राम.
आई तिकडे बघू शकता पाणी खाली कडाक.
हे बोल, काय बोलू?
काय यो पाणी कसं वाटत?
यो पूल काचचा पूल आहे, ही काच आहे ना, काचेवरती आम्ही आहो.
हा
चालतो, मजा वाटते, थोडी भीती बी वाटते, मजा बी वाटते.
हे बंटीचा घाला
ही भीती लय भीती. हिला मी बोललो गेलो तर वरती येऊ गेलो तर कशाला टेन्शन घेते?
वरती जाऊच आहे कसं मी.
काच बी वरती जायचंय.
गाय ती बघा कन्याकुमारी ना. आता आम्ही चालता होय बघा पाण्यावरशी.
मस्त पैसा उसूल, पैसा उसूल.
पैसा वसूल. शंभर रुपये तिकीट आहे इथे येऊचा. बघू शकता मम्मी पप्पा कुठे पोचला. टाटा कर. कन्याकुमारीच्या पायाशी गेल्यात.
डायरेक्ट पायटण्याची दर्शन भेटलेलं आहे त्याला, पायटण्याची पायटण्याची दर्शन भेटलेलं आहे.
ते मी काय बोलते पोरीला टाकून जातात.
चक्कर तुला काचचा पूल
मी काय बोलते पोरीला टाकून जातात.
आला चुकली बिकली मग माझ्या हवाले.
चला गाईच मजा येते कन्याकुमारी मध्ये.
तो काचचा पूल दाखव तुला चक्कर.
पैसा वसूल होते पुरा. शंभर रुपये तिकीट आहे बोटीचं इथे येवाला. नाही एक मिनिटात बोट पोचते या. चला तर भेटू पुढं पुढं. बघू शकता पहिले आम्ही तिकडं होतो. यो स्वामी विवेकानंदाचं मंदिर आहे न यो ब्रिज वर होतो त्या. ते बघा कन्याकुमारी फुल पब्लिक आहे गाई तिथं. बघू शकता तुम्ही फुल पब्लिक फुल.
पब्लिक बघा, पब्लिक पब्लिक बोलते पब्लिक.
होय, तू ब्लॉक करतो ना? हा, मग काय
बुरी मावशी, काय फिलिंग आहे तुझी?
असं वाटतं का आम्ही स्वर्गात आलोय जणू.
ओ
हो, एक नंबर.
पैसा वसूल. फायनली आम्ही कन्याकुमारी बघितली आता ब्रिज ब्रिज. इथं ही बारका ताल आहे, इथं मासं बघा किती आहेत. धनु मावशी, कसा वाटला सीन?
एकदम भारी.
ब्रिज ब्रिज कसा होता? ब्रिज पैसा वसूल.
सातचा बिरी.
तर चला काय आता पुढची मंदिरा बघू.
माझा पैसा उसूल झाला, बंटीचा झाला का ना माहिती नाही मला, कारण की ती भीत होती ना म्हणून बोलते.
कारण <laughs> ती बोलते आता बघतो बोलते, मी बोलते इथना बाहेर गेलो तर माझा पैसा वसूल होल बोलते.
बंटी अशी बोलते का तो बिरी इथं चालेल मग त्यांना बोलायला.
राम झुलाई तो, <laughs> राम झुलाई तो म्हणून तो आलते. तर बघा कल्पना मावशी खावायला टाकते मासांना. तर मासांची चुंबरी बघा.
कौरी आली आणि ती बघ, ती बघ.
हिला बघ कवरे मजा येईल.
मग दाखव दाखव.
गाईस तर आम्ही दर्शन गाईस तर आम्ही दर्शन घेऊन आलो ना. आता इथं जेवण चालू आहे आमचा. बोरी मावशी काय बोलता?
आमचं जेवण झालंय, सुरमई आणि खरब्यांचा निसट केलाय आणि भात. मंगळवार वाले आहे दहा बारा जण, बाकी सगळे मांसाहारी आहेत.
बाकी सगळे इथं बसलेत.
पम्मी आहे म्हणून शक्य आहे ना, तर सगळं अशक्य झालं असतं.
अरे गाईज गाईज ही पम्मी काल पाप धावून आली ना, आज पाप करून बसली. <laughs> आज आज पाप करून बसली पम्मी, <laughs> काल धावून आली ना.
हा ये बघ, आम्ही सुरमई आहे गाईस, इकडं आमचं सुरमईचा निसोड उतरलंय.
हम्म
हे आहे भात
हा
आणि याच्या आमच्या करब्या.
खरबा. गाईज एक नंबर जेवायला आहे. पाच दिवसांशी आज भेटलाय गावाला. म्हणजे पाच दिवसांशी म्हणजे आता रामेश्वरचा दर्शन होता म्हणून आम्ही खाल्ला नव्हता, तर आज भेटला मला कन्याकुमारीला. तर चला नंतर जेवताना भेटू.
The next day.
Guys तर आता आम्ही निघालो कन्याकुमारीशी केरलाला जायला. तर चला बघू केरलामध्ये काय काय आहे. एक मला वाटतं पक्षी आहे ना, शंकराचा काहीतरी आहे, तर ते बघू. आणि मग तिथनं डायरेक्ट इथं जाऊ आम्ही आदियोगीला. तर चला काय पुढे पुढे बघत राहा तुम्ही. आपली पब्लिक तर चढलेली आहे सगळी गाडीन. रवीना मावशी पोरींना वैतागले. रवीना मावशी काय बोलता? रवीना मावशी
काय रवीना रवीना मावशी तर रामकृष्ण.
तू बांगड्या भरून ये.
निर्वी, निर्वी, हे निर्वी, हे मम्मी बघ काय बोलते. रामकृष्ण हरी.
हाय, तर आता आम्ही चाललोय
खेडला.
जटायू बघायला केरल्याला.
ओके,
अशी विचारते मग काय.
बघत राहा.
लाईक करा, फॉलो करा.
लाईक करा, फॉलो करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
अरे तू वैतागलीस पोरीला.
ब्लॉकला लाईक.
लाईक करा. Neha_banu.
Neha_banuचे ब्लॉकला लाईक करा.
हिचा काय मग?
तिचं आता बघत राहा ब्लॉक मध्ये, समजेलच कशी पोरगी आहे.
आम्ही तिचा दुसरा नमुना चॉकलेट फेकलेला, चॉकलेट पाहिजे तिला.
यो दुसरा नमुना. तर चला काय, आता आम्ही निघालो फायनली कन्याकुमारी. तर आता
आपल्याला
लाईन मारते लोईचे नखऱ्याला कोणी फसवलं मला गरीबाला, फसवलं मला गरीबाला.
डोंगरी गुलाल उधळती भक्त तुझे दारात. आई तुझ्या पालखीला पालखीला कल्याण कोलीवाड्याचा मान गो. पालखीला कल्याण कोलीवाड्याचा मान.
आई तुझ्या पालखीला पालखीला कल्याण कोलीवाड्याचा मान गो. पालखीला पालखीला कल्याण कोलीवाड्याचा मान गो.
म्या टोचल्या लिंबाला न बावल्या टाकल्या न दाराला आणि सुचलाय काय बाळा.
क्लिअर नाही क्लिअर नाही क्लिअर नाही
काय कसा जादू टोना कर केल्या तुझ्या वकारणी.
तुझ्या क्लिअर आहे.
बेकार केले तुझ्या करणी, बेकार केले तुझ्या करणी.
पायाची माती घेऊन. गाईज, या संदेश दादानी दुकान आणलाय लताजीचं इथं. पाच पाच मिनिटाला खावाला घेऊन येते जागूताई. वैताग आलाय खावाला घेऊन. हेच परत भाकरवडी घेऊन आलाय. हे रवीना मावशी, असं खावाला तरी किती आणलाय? खावाला खाऊन झोपायले. संध्याताई काय वैताग परत आयला आता काहीतरी घेऊन. अरे संध्याताई, मी मी काय बोलते, हे काय तरी एक एक खावाला काढलाय.
नाही, आता आठ दिवसच राहिलं ना, मग तू बॅगी खाली करायला घेतलाय.
चला काय तर आता आम्ही पद्मनाभ स्वामीला पोचू. तिकडचं मंदिर दाखवते, जाम भारी आहे. ही बघा कसे खावाला खाते. आवरा किती खातस हा?
दुकानावरचा खायचा.
एक हे भारी लागते. आणि यांचे मेकअप चालू झालेत इकडं.
नाही शिमी पुट्टी चालू.
हम्म लाव शिरमीट, लाव पुट्टी. हे बघा, हे बघा,
दे मला. जा काय
लोकांच्या दर्शनाचा काय नाही, यांचा लिगाचा काय. हे बघ, हे बघ, चुनापट्टी लावून मोकले आलं.
हा का आला
हे बघ, लोकांचा काय नाही, यांचा काय.
हा कंगवा दे. दर दे.
अय्यो, हे बघा, चालू द्या, चालू द्या. हे बघ.
आम- आम्ही साधे आहो. आम्ही साधे.
गाय तिथं बघ. आम्ही आता केरलामध्ये या शंकराजवळ पोहोचलेलो आहोत गाईज. बघू शकता तुम्ही, जाम भारी व्ह्यू आहे. जगताई कसं वाटते व्ह्यू बघा, व्ह्यू गाईज खतरनाक.
थांब थांब थांब. हाय गाईज, हाय गाईज, हाय गाईज. ए, इकडे इकडे. हाय गाईज बोल.
What is you follow दा फालुदा फालुदा.
पालोदा पालोदा पालोदा. पा पालोदा गुरु.
हा.
बोला बोला.
One two three. पालोदा गुरु.
Falooda group.
एक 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 फोटो, एक फोटो घ्या यांच्याबरोबर. पप्पी घे बोलतो तुला. आमचं आता झाले ट्रिप कन्याकुमारी झाली.
आज जटाई शंकर झाला.
अं, जटाई शंकर नव्हतं आमच्यात तरी झाला. केरला पण नव्हता आम्ही.
केरला लाईनच नव्हती पण ती झाली मस्त, स्वस्तच झाली.
झाली बसवाल्याने आम्हाला दाखवली, स्वस्त झाली एकदम. आता उद्याचा सीन आहे फक्त आदियोगी आणि मुरले शहर त्याच्या पुढचा. पण आता आता ब्लॉग इथे एंड करतो, उद्याचा उद्या बघा.
Tata bye bye.
Tata bye bye.